जगातील अनेक राष्ट्र हे भाषा किंवा धर्मावर आधारित निर्माण झाले आहेत, परंतु भारत देश हा विविध भाषा, विविध धर्मांचा देश असून सुद्धा हा देश प्राचीन संस्कृती आणि आधुनिकता यांची सांगड घातलेला भक्कम पायावर उभा राहिलेला आहे. आम्ही प्रथम भारतीय असल्याची भावना आणि या भारतावर सर्वोच्च निष्ठा असणे हाच खरा राष्ट्रवाद आहे, असे व्याख्याते भरत आमदापुरे यांनी सांगितले. स्वामी विवेकानंद जनकल्याण प्रबोधिनी ट्रस्ट आयोजित स्वामी विवेकानंद व्याख्यानमालेतील पहिले पुष्प गुंफताना ते बोलत होते. राष्ट्रावर निष्ठा म्हणजे केवळ भूमीवर निष्ठा नव्हे, तर प्रत्येकात आपलेपणाची भावना असणे आणि स्वजनांवर निष्ठा असणे हे होय. ही एकत्वाची भावना प्रबळ करणे, संरक्षण क्षमता वाढवणे, समृद्धी वाढवणे ही राष्ट्रवादाची उद्दिष्टे आहेत. एकत्वाची भावना जर दृढ झाली तर राष्ट्रवादाची मुळे अधिक पक्की होतील, असेही पुढे बोलताना त्यांनी स्पष्ट केले. देशाचे सार्वभौमत्व, एकता आणि एकात्मता अबाधित ठेवण्यात भारतीय संविधानाने फार मोठी भूमिका बजावली आहे. संविधानाने राष्ट्रवाद मजबूत केला आहे. शक्तिशाली केंद्रीय सत्ता, एकच नागरिकत्व, एकात्मिक न्यायव्यवस्था, अखिल भारतीय प्रशासकीय सेवा, आणीबाणीविषयक तरतुदी या संविधानिक वैशिष्ट्यांमुळे भारत एकसंध होण्यास बळ मिळाले असल्याचे त्यांनी पुढे बोलताना नमूद केले. स्वामी विवेकानंद जनकल्याण प्रबोधिनी ट्रस्ट आयोजित ही व्याख्यानमाला 3 दिवस चालणार आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.